म्हणजे एकदम मस्त, एकदम असा गरीब <laughs> बाई, गरीब गाईसारखा आहे, बरोबर ना? हो का बाई? एकदम गरीब गाईसारखा लाडका भाऊ इतका गरीब आहे, आम्हाला माहितच नव्हतं बघा. तुम्ही सांगितलं ते बरं झालं दिलीप दादा. आज मी स्टँड आणलं नाही, त्यामुळे या मोबाईलची काही मजा नाही आज. ऊन तर इतकं कडक कडक ऊन पडायला लागले ना, काही खरं नाही उन्हाचं. Comment comment comment. चला बाय, जाते. आता व्हिडिओ आपला आहे, सर्वांनी बघा. हर्षला वहिनी हसतायत. मालती दीदी, स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्ह मध्ये. लाईक डन, धन्यवाद दीदी. मालती दीदी, चहा नाश्ता झाला का? आज सगळेजण का बरं मौन व्रत धरले आहेत, मला काही समजत नाहीये. बोला सर्वांनी. वैष्णवी ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आल्या आल्या बाय करताय का हाय करताय वैष्णवी ताई? मालती भाऊ, मी पण एकदम गरीब माणसासारखे सारखे एकदम गरीब गाई, एकदम गरीब गाईसारखा आहे. हो बरं. हो ताई. ताई नमस्कार. नमस्कार मालती दीदी, बोला, झाला का चहा नाश्ता वगैरे? हाय करते ताई. हो का सावत्र बहीण, बोला बोला. हरीश जीच्या लाईव्ह वरती, हरीशजीच्या लाईव्ह वरती तुझंच काय, हरिदासजीच्या लाईव्ह वरती.
रडत बोलतोय मी आता. फक्त तू, फक्त तू. मला देऊ दे ना मग सावत्र बहीण फिरायला. अहो या ना हो ताई, फिरायला नाही हो, आमचं ज्वारी काढायची आहे, हे असं हे सगळं चारा गोळा करायचा आहे. या तुम्ही आलात तर मग दुधात साखरच. लवकर या. नमस्कार मालताताई, तिथे नाव बरोबर वाचायचे लोक माझ्याकडून मी गरीबच काय करू, <laughs> नाव वाचले जात. वैष्णवी ताई लवकर या बरं. हे आहे ना, हे आपण दोघींनी मिळून, मी फक्त बसते एका ठिकाणी झाडाखाली आणि तुम्ही एवढा चारा गोळा करा. पप्पा काय करायलाय?